झिंगूरभाई, कालच्या चिठ्ठ्या गेल्या का मग? गेल्या का? काल पाठवलेल्या चिठ्ठ्या गेल्या का? तू म्हणे ना, भानू आणि मारुतीत दांगडो होणार आहे म्हणे. अरे ओ बिना ढक्कन की पैदास, जरा धीरे बोल, धीरे बोल. यहाँ दीवार के भी कान होते हैं, अगर किसी ने सुन लिया तो अपने टकले पे बाल नहीं रहेंगे. क्या यार झिंगूर भाई, तुम तो बोलते अपने लोफर गैंग किसी से डरती नहीं. हाँ? अरे ओ पैदल दिमाग के, तेरे पुट्टे लाल करने के लिए क्या तेरे को? चल चल चल, उधर चल, बताता तेरे को. अरे क्या क्या हुआ भाई यार, तुम तो बहुत गर्म हो गए, क्या हुआ? चल उधर चल, फिर बताता तेरे को. अरे झिंगूर भाई, एवढा राग कसा काय आला बा? अबे लेका, काय दिमाग गिमाग आहे का नाही तुले? हा, कोणी जर ऐकलं असतं आता आपल्या तोंडातून, हा, असं मारत्याने याच्यात भांडण होणार आहे असं तसं, तर माहित पडलं असतं ना मग आपण असे केलं म्हणून. आपण चिठ्ठी टाकलेली माहित नाही पडली पाहिजे म्हणून आपण का एवढ्या दूर तिकडे का शहरात नेऊन टाकलेलं का? त्या पोस्ट ऑफिसला जायची काय गरज होती? काऊन गेलो आपण? ते आपलं नाव नाही आलं पाहिजे ना. त्या मारुतीले त्याला जर माहित झालं आपण चिठ्ठी टाकली, त्याला का आपल्या पाठीवर वाक्याच बांधा लागते बुवा आपल्याला. ते मारत्याचा दिमाग माहित नाही का तुला कसं आहे? एकदा का टपला ते तर मग हायकी करत नाही, मग आपली लोफर गँग कान काय काय सगळे नामोनिशाण मिटून टाकते ते. सॉरी यार भाई, आता नाही बोलत रे बा असं. बरं ते जाऊ दे, पण ते तो लिहिलं काय चिठ्ठीत? चिठ्ठीत काय लिहिलं? थांब ना, आता 11-12 वाजता चिठ्ठ्या पोहोचते त्याच्या घरी, माहितच पडते ना काय लिहिलं ते. तुम्ही फक्त तुमचं थोबाड बंद ठेवा, नाही तर भाऊ काही खरं नाही हा. नाही बा, आता तर आम्ही तर एकही शब्द काढत नाही बा तोंडातून. कुठं बा आपले फुट्टे शेकून घ्यायचे आपल्याला? नाही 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 नाही, आम्ही नाही काही बोलत बा. हा चला मग, आता काय होते ते फक्त पाहत राहा.
पोस्टमन बाई, आहे का घरी कोणी?
काय म्हणता पोस्टमन काका?
हे नैना डाकोरेच्या नावानं हे पत्र आलेलं आहे, हे घ्या.
माझ्या नावानं कोणी पाठवलं बा? बरं द्या. कुणाचं पत्र आलं गड्या हे? पाहू दे बरं उघडून. नाव घेऊ तर काही लिहिलेलं नाही. बहुतेक मला वाटते भानदासजीनं तर नाही पाठवलं. नाही, पण त्यांच्याकडे तर नंबर आहे माया, फोन केला असता त्यांनी. ते काय पाठवतील? पाहू दे बरं कोणाचं आहे ते. बापरे, याच्यात तर पाच सात चिठ्ठ्या दिसू राहिल्या हे. एखादा म्हणे एवढ्या चिठ्ठ्या कशा काय पाठवल्या गड्या? हे फोटो आहे याच्यात कोणाचा तरी. कोणाचा फोटो आहे गड्या हे? डोक्याला पट्टी गिट्टी बांधलेली आहे. यायला तर काय मी आधी पाहिलं नाही बा. माझ्या नावानं कसं काय आलं गड्या हे? पाहू दे बरं चिठ्ठीत काय लिहिलं ते. प्रिय नैना, माझं नाव मारुती आहे. माझा फोटो तर तू बघितलाच असेल. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे.
माझा फोटो नीट बघून घे आणि माझं नाव पण लक्षात ठेव. मारुती माझं नाव आहे. हा, खूप मला तुझ्यासोबत खूप खूप बोलावंसं वाटते, म्हणून मी पत्र पाठवलेलं आहे. सांगा आता, माझं लग्न जुळलं. हा, या पोर कोण होते पोरगा, हे पट्टी बांधलेला आहे, याला मी बघितलंय नाही. आणि हे म्हणते की माझ्या तुझ्यावर प्रेम आहे. असं कसं म्हणा प्रेम होईल का? नुसतं पत्र पाठवल्याने प्रेम होत असते का? बरं, हे एका जमान्यात चार पाच चिठ्ठ्या कशाला पाठवल्या? पाहू दे बरं, किती चिठ्ठ्या आहेत ते, काय काय लिहिलं याच्यावरती. बापरे, हे तर सात चिठ्ठ्या आहेत हा. आणि साती चिठ्ठ्यावर एकसारखं कसं लिहिलं, थोडंसं कमी जास्त बस, आणि अलग अलग पेनानं लिहिलं. हे कसं काय गड्या, एकाच पॉकेटात एवढ्या चिठ्ठ्या पाठवल्या, ते अलग अलग पेनानं लिहून एकसारखंच लिहिलं आणि नाव बी एकच टाकलं सगळ्या चिठ्ठ्यावर. हे अशा कोण पाठवल्या? काय वेडा आहे का काय हे पोरगा? या चिठ्ठीत माझं नाव लिहिलंय ना, म्हणजे मला ओळखते वाटते. पण मी त्याला काही ओळखत नाही, कधीच पाहिल्यासारखं वाटत नाही. बहुतेक परिचय पुस्तकावर पाहिलं असेल माझं नाव घेऊन, म्हणून ते पत्र पाठवलं. पण याला कुठं माहित आहे माझं लग्न गिग्न जुळलं म्हणून. एक तर लगे पहिल्यांदा चिठ्ठी पाठवली आणि ते बी चार पाच चिठ्ठ्या एका दमानं. काय हे, काय याच्या डोक्यात काय आहे काय समजून नाही राहिलं. त्यात सोबत फोटोही पाठवला. काय येड्यासारखं दिसते पोरगं बा. जाऊ दे, आपल्याला काय करावं लागते, आपल्याला आपलं लग्न जुळलं ना, आपल्याला काय घेणं देणं नाही त्याच्याशी. जाऊ दे, कोणाला सांगितलं तर आणखी याचं उलट सुलट अर्थ काढतील. त्यापेक्षा जाऊ दे, हे चिठ्ठी ठेवून द्यायला लागेल एका कोपऱ्यात कुठेतरी, नाही तर जाऊन टाका लागेल.
अरे भानुदास पवार आहे का?
बापा रे पोस्टमन काका, बरेच दिवसांनी दिसले बा.
कायचं बे, आता काय कोणी पत्र गित्र कोणी पाठवत नाही ना, सगळे मोबाईल आले, मोबाईलवर सगळं राहते. काय आम्हाला काय हेच नाही आहे ना, काही पत्र येत नाही ना, काही नाही ना, काही नाही. हे आता तुझ्या नावाची चिठ्ठी आली म्हणून आलो बा इकडं.
चिठ्ठी माया नावानं? बापा, आजपर्यंत कधी नाही आली बा माया नावाची चिठ्ठी, हे कशी काय आली?
भानुदास पवार तुझ्याच नाव आहे ना? मग हे पाय ना, तुझ्या नावानं आली ना चिठ्ठी.
बरं द्या, पाहू द्या बरं कोणाची आहे ते. कोणाचं पत्र आहे कडे? कोण पाठवलं? काही पत्ता गित्ता नाही पाठवणार याचा. पाहू दे बरं काय लिहिलं याच्यात ते. बापरे, लय मोठा मजकूर लिहिला दिसते याच्यात तर. काय लिहिलं पाहू दे बा. आमच्या गावच्या होणाऱ्या जावयाला तुमच्या हितचिंतकाचा नमस्कार. मी माझं नाव नाही सांगत, पण हे लक्षात ठेवा, मी तुमचा खरोखर हितचिंतक आहे, म्हणून तुम्हाला कळवळीनं हे पत्र पाठवत आहे. तुमचं लग्न आमच्या गावातील नैना नावाच्या मुलीसोबत जुळलेलं आहे, हे मला माहिती आहे. मला माहिती पडलं की तुमचा स्वभाव खूप चांगला आहे, म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटते, खरोखर तुमच्यासारख्या माणसाचं वाईट झालं नाही पाहिजे, म्हणून तुम्हाला मी कळवळीनं सांगत आहे. तुमचं ज्या मुलीसोबत लग्न होणार आहे, त्या मुलीला भेटायला एक मुलगा रोज येतो आणि तिला चिठ्ठीसुद्धा पाठवतो. आतापर्यंत कमीत कमी त्यानं 8-9 वेळा चिठ्ठ्या पाठवल्या असतील.
तो मुलगा कोण आणि कुठचा आहे हे तर मला माहीत नाही, पण त्या मुलाला मी बघितलेलं आहे नक्की, हे खरं खरं आहे. सांगा आता, लाज नाही झाली का या पत्र पाठवणाऱ्याची? हां, सोयरीक तोडासाठी काय काय सांगते हे? हां, तिले म्हणते सात वेळा चिठ्ठ्या दिल्या. हां, आणि म्हणते ते पोरगा भेटायला येते, त्याला म्या पाहिलं. हां, याच्या आधी नाही सांगितलं यांनी कोणी. आता लग्न जुळलं आमचं तर लगेच लगेच पत्र यायला लागले. पाहू दे बरं, आणखी लिहिलं वाटते काही खाली लिहिलं ते. लय मोठं लिहिलं नाही ना, काय लिहिलं पाहू दे बरं. तुम्हाला असं वाटल की मी सोयरीक तोडासाठी नवनवीन आयडिया करत आहे. कदाचित माझं म्हणणं तुम्हाला पटणार नाही. तुम्हाला वाटल की मी सोयरीक तोडासाठी असं करत आहे. माझं म्हणणं तुम्हाला खोटं वाटेल. तुमच्या मनात असा विचार येईल की सोयरीक जुळाच्या आधी कोण नाही सांगितलं काही, आणि आता सोयरीक जुळली आमची तर लगे असं पत्र पाठवू राहिले. म्हणून तुम्हाला मी पुरी डिटेल सांगत आहे. नैनाला जो मुलगा भेटायला येतो तो ठेंगणासा आहे, त्याच्या डोक्याला पट्टी बांधलेली असते, असा मुलगा तिला भेटायला येतो. त्यानं 7 ते 8 वेळा तिनं चिठ्ठ्या दिलेल्या आहेत. हे दिल्या की नाही याची शहानिशा करण्यासाठी तुम्ही प्रेमाने फोन लावून विचारू शकता नैनाला की असं असं आहे का, या मुलाला ओळखतं का, अशा अशा चिठ्ठ्या दिल्या का? तिनं जर हो म्हटलं तर ठीक, नाही म्हणत असेल तर तुमचं बा काही हरकत नाही. आम्ही काही म्हणत नाही की तुम्ही तोडा म्हणून. तुम्हाला करायचं असेल तर लग्न करा, पण जे खरं आहे ते तुम्हाला आम्ही सांगत आहे. हां, यानं जे वर्णन सांगितलं ठेंगणाचा आहे आणि पट्टी बांधलेली राहते डोक्याले, हे तर मारत्याचं वर्णन सांगू राहिला. नाही नाही, मारुती तर आपला दोस्त आहे, तो का आपल्यासोबत गद्दारी करेल का? पण हे पत्र पाठवणाऱ्यानं एवढं डिटेल लगेच सांगितलं, हां, एवढ्या वेळा पत्र दिलं, मग हे खरं आहे का खोटं आहे? नेमकं काय करावं काही सुचून नाही राहिलं बा. नैनाले जर डायरेक्ट विचारलं तर ती नाराज होईल, पण नेमकं खरं काय आणि खोटं काय हे कसं समजल? चला बाहेर जाऊन जरासा विचार करायला लागेल बा. या पत्र पाठवणाऱ्यानं तर माझ्या डोकं सगळं भिन करून टाकलं, काय सुचून नाही राहिलं मला काय करावं ते. चला बा जरासं बाहेर जाऊन पाहतो काय विचार करतो. काय करावं, या पत्र पाठवणाऱ्यावर विश्वास ठेवाव का नाही ठेवाव? पण एवढ्या विश्वासानं ते बोलू राहिला म्हटल्यावर काहीतरी तथ्य आहे वाटते त्याच्या ह्याच्यात. हां, ते बोलला ना आपल्याले की बा हे तुम्हाला वाटत असेल तर शहानिशा करून पहा. बरोबर आहे. हे आता मारुत्याचं जे वर्णन सांगितलं, आता मारुत्याला तर मी काही नैना मॅडमले भेटवलेलं नाही आहे, मारुत्याला ओळखत नाही ते. मग मारुतीचा फोटो दाखवून पाहा लागल, ती ओळखते का. तिनं जर ओळखलं तर मग आपल्याला काही ना काहीतरी पुढे मग विचार करता येते.
हॅलो, बरेच दिवसांनी फोन केला बा.
काही नाही, एक काम होतं जरा. मी तुझ्या व्हॉट्सअपवर ते फोटो पाठवलेला आहे, ते पाय बरं, ओळखतं का तू त्यांना?
बरं ठीक आहे, आता पाहते हा. यांनी जे फोटो पाठवला, हे असाच फोटो आपल्याला त्या चिठ्ठीमध्ये आलेला आहे. त्या चिठ्ठीवर नाव याचं मारुती लिहिलं होतं.
हॅलो, पाहिला का फोटो, पाहिला का?
हो, बघितला मी आता. याचं नाव मारुती आहे ना?
हा, मी आता काही मारुतीला भेटवलं नाही, मारुतीचं नाव बी सांगितलं नाही. हिला कसं माहिती की याचं नाव मारुती आहे म्हणून? हिनं कसं काय ओळखलं? हा, त्यांनी म्हटलं ते बरोबर आहे वाटते गड्या. त्या पत्र पाठवणाऱ्याने म्हटलं ते बरोबर आहे. हा, म्हणजे तू ओळखतं त्याला नाही का? हा, आणि तुला चिठ्ठी पाठवते ना, हेच पाठवते ना तुला चिठ्ठी?
हो, चिठ्ठी पाठवली, पण ते तुम्हाला कसं माहित?
मले कसं माहित ते जाऊ दे, किती चिठ्ठ्या पाठवल्या ते सांग बरं.
त्याच्या ते सात चिठ्ठ्या होत्या, सात त्याच्यात.
एवढ्या तुले सात चिठ्ठ्या पाठवल्या, हा, तरी तू मला काही सांगितलं नाही. हा, सांग काय काय चक्कर आहे?
तसं तुम्ही समजता तसं काही नाही आहे. ते मला चिठ्ठी आली त्याची, मग मी तुम्हाला आता सांगावंच म्हटलं.
बोल नको, बोल नको तू. सात चिठ्ठ्या आल्या ना तुले, मग सात चिठ्ठ्या ये लोक तू सांगितलं नाही म्हटल्यावर मग मला सांग तू. हा, आतापर्यंत सांगणं नव्हतं लागत का?
अहो, तसं नाही, सात वेळा नाही.
बस बस, आता बोल नको, मला माहित पडलेलं आहे सगळं. तुम्ही रोज भेटता. हा, फोटो दाखवल्याबरोबर तो ओळखलं ना? काहून ओळखलं मला माहित आहे ना, तुम्ही रोज भेटता म्हणून ओळखलं. हा, एवढ्या चिठ्ठ्या दिल्या, सात चिठ्ठ्या दिल्या तरी तू सांगितलं, म्हटलं सात सात चिठ्ठ्या देऊ राहिला म्हटल्यावर ते काहीतरी आहे तुमचं. हा, आता बोल नको, अजिबात बोलायचं नाही. आता आपला संबंध तुटला म्हणून समज. आता मला फोनही नाही करायचा आणि आपला आपला संबंध सगळा तुटला.
अहो, माय ऐकून तर घ्या तुम्ही.
काही ऐकत नाही मी आता, तू बोलूच नको. हा, आणि त्याले बी पाहतो मी. हा, त्यानं बी माझ्यासोबत गद्दारी केली ना, मी पाहतो आता, चाललो त्याच्या घराकडे. हा, ठेव तू फोन, ठेव. ए मारत्या, कुठे अरे मारत्या, बाहेर निघ, बाहेर निघ. ए दोस्तासोबत धोका करणारा कुठे गेला रे? बाहेर ये, बाहेर ये.
दिल्या काय रे, ते भांडण्याचा लय जोरजोरात आवाज येऊ राहिला. चाल बरं, चाल बरं तिकडं. अरे बापरे, हे टेम्पो गिंप घेऊन आला बा या मारुतीच्या घराजवळ. काय भानगड आहे? चला बा मंडळी, हे तर लय रागात आलेलं दिसते बा भांदाशी तर मारुतीच्या घराजवळ. मारुतीची आणि भांदाची लय जोरात भांडण होती वाटते. पाहू आता काय होते ते उद्याच्या एपिसोडमध्ये पाहू आपण. तुम्ही पण बघायला विसरू नका उद्या काय होते ते. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता हाच एपिसोड कंटिन्यू करून.